नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपलं Swami Raksha यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. तर आज आपल्या एका ताईने खरंच खूप छान अनुभव आपल्यासोबत शेअर केलेला आहे. आयुष्यामध्ये एखादं संकट जे आहे तर सांगून येत नाही आणि तसंच आपल्या ताईंच्या सासूबाईसोबत झालेलं आहे. पण स्वामी सेवेत होत्या, तारक मंत्राचं तीर्थ यामुळे खूप मोठा चमत्कार घडला. जिथे डॉक्टरही हारतात तिथे आपले महाराज आपली साथ देतात. तर असं काही आपल्या ताईंचा अनुभव आहे. अनुभव हा खरंच खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आहात, नवीन स्वामी भक्त आहात, तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेलघंटा आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या स्वामी महाराजांच्या भक्तांचे अनुभव, काही महत्त्वपूर्ण स्वामी सेवा आपल्या चॅनलवर बघायला मिळते. आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट दिल्याबद्दल खरंच मनापासून खूप खूप आवडतं. चला आपल्या ताईच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताईंनी सांगितलं की मी स्वामींची खूप म्हणजे अगदी 5 ते 6 वर्षापासून अगदी मनोभावेने सेवा करते. महाराजांचं असं कोणतीच सेवा नाही की जी मी कधीच असं म्हणून नाही की बाबा मला जीवावर आलं किंवा मला करायचं मी टाळलं, खरं कधीच असं झालं नाही. अगदी मनातून मोठ्या श्रद्धेने मी सेवा करत होते. आणि कधी कधी असं होतं ना की आपल्या सासरी जे आहे तर आपण त्यांच्या घरी कोणी स्वामी भक्त नव्हतं, कारण मी माझ्या आईकडेही सेवा करत होते. मग त्याच्यानंतर मी ती सेवा जी आहे तर माझ्या सासरीसुद्धा सुरू ठेवली. पण माझ्या सासूबाईंनी कधी मला शब्दाने म्हटलं नाही की तू हे काय करते काय नाही. उलट त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, मला हवं आहे नको ते सगळ्या काही गोष्टी बघितल्या. इथे स्वामींची मूर्ती वगैरे नव्हती, तर माझ्या सासूबाईंनी अगदी त्यांचे भाऊ जे आहे सोलापूरला असतात ना, तिकडनं येताना अक्कलकोटवरून छोटीशी मूर्तीसुद्धा घेऊन यायला लावली होती की जे आहे सुनबाई स्वामींचं खूप करते, तर घरामध्ये तर नाही आहे, कारण आमच्या घरामध्ये जे आहे तर तुळजाभवानी मातेची पूजा होते. तर असं काही होतं. पण माझ्या सासूने नेहमी मला अगदी प्रत्येक वेळेस जे आहे तर सपोर्टच केलेला आहे, पाठिंबाच दिलेला आहे. तर त्यामुळे असं नव्हतं की मी कधी पारायण करायचे. गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे बऱ्याच वेळा. त्यानंतर जे आहे श्री स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करत होते, गुरुवार चालू असायचे. तर स्वामींची जी सेवा होती ना अगदी मनोभावे करायचे आणि प्रत्येक वेळेस जे आहे तर सासूबाई साथ द्यायच्या. कधीच असं केलं नाही की आता हो जसं आपल्याला ऐकायला भेटतं की नाही त्यांच्या काहींच्या घरामध्ये नाही आवडत करायला, मग काय करते काय नाही. पण आमच्या इथे तसं नव्हतं आणि त्यामुळे स्वामींच्या कृपेने सगळं काही चांगलं चालू होतं. संकट काय आहे आणि कधी आयुष्यामध्ये असा प्रसंग कधीच बघायला मिळाला नाही. पण एक दिवस असंच अचानक बसलेलो होतो, म्हणजे आम्ही सगळेजण घरामध्ये बसलेलो होतो आणि सासूबाई खुर्चीवर बसलेल्या होत्या अचानकच. आणि आमच्या म्हणजे गप्पा वगैरे चालू असतात, आता थोडा वेळ आहे तर मी भाजी वगैरे जे आहे तर निवडत बसलेली होते आणि सासूबाईंचं चालू होतं. पहिले फोनवर बोलल्या त्यांच्या मुलीसोबत, म्हणजे नंदेसोबत बोलल्या आणि तो नुसतं ठेवल्याच्या नंतर सहज मागे मान वगैरे केली, कारण माझं लक्ष त्यांच्याकडे होतं, ते काय चालू आहे काय बोलत वगैरे होतं, तर सहज लक्ष जातच आपलं, मग त्याच्यामुळे मी त्यांच्याकडे बघतच होते. तर असं बघता बघता त्यांची मान त्यांनी अशी मागे केली की जे रपकन खाली पडल्या खुर्चीवरून, प्लास्टिकची खुर्ची होती. आणि आजपर्यंत त्यांच्यासोबत असं कधीच झालं नाही की बाबा ते असं होतं ना की खुर्चीवर काय पहिल्यांदाच बसल्या त्या का काय नाही, काय माहीत नाही, पण अचानक जे आहे तर डोक्याच्या भागाकडनं पडल्या आणि डोक्याला जे आहे कानाखाली डाव्या बाजूला असं एवढं मोठं टेंगूळ आल्यासारखं झालं आणि एवढं म्हणजे खूप जबरदस्त लागलं आणि सासूबाई बेशुद्ध पडल्या. मग त्याच्यानंतर जे आहे तर पाहून मी तर घाबरूनच गेले, कारण घरी कोण नव्हतं, मी सासूबाई असायचे आणि पती जे आहे तर ऑफिसला वगैरे असतात. मग माझ्यासोबत अशा काही गोष्टी घडल्या की बाबा मला ते क्षणातच काही सुचतच नव्हतं की आता माझ्यासोबत काय घडतंय काय नाही, खरंच काही कळायला मार्गच नव्हता. तर ह्या गोष्टी बघून अतिशय मी घाबरून गेले. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी होते ना तर मला काही सुचत नव्हतं आणि मी फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण चालू होतं माझं, काहीच बोलत नव्हते, काहीच नाही, फक्त महाराजांचं नामस्मरण चालू होतं. त्याच्या व्यतिरिक्त मी काहीच करत नव्हते आणि खूप घाबरून गेलेले होते. तर माझे पती फटकन आले, त्याच्यानंतर आमचे शेजारी वगैरे जे होते तर आम्ही म्हणजे आईला रिक्षात वगैरे करून जे आहे तर लगेच हॉस्पिटलला जाऊन जे आहे तर ॲडमिट वगैरे केलं, कारण त्या बेशुद्ध होत्या. त्यांची अशी अवस्था बघून मला खरं काही सुचत नव्हतं, पण मग मी पतींना फोन केला, शेजारच्यांनाही बोलवलं आणि असं करून आम्ही जे आहे तर हॉस्पिटलमध्ये गेलो. हॉस्पिटलमध्ये गेल्याच्यानंतर CT scan वगैरे केलं. त्यानंतर ते झाल्याच्यानंतर बेशुद्धच होत्या, म्हणजे त्यांना काही शुद्ध नव्हतीच, पण तरी त्यांचं CT scan वगैरे केलं. त्यानंतर जे आहे तर त्यांना ICUमध्ये डायरेक्टली ICUमध्येच ॲडमिट केलं. तर ह्या गोष्टी ज्या होत्या नजरेसमोर फटाफट होत होत्या. तितक्यात पती पण आले आणि ते सुद्धा घाबरले, म्हणे कसं काय झालं, काय झालं. तर मी म्हटलं त्या म्हणजे ताईसोबत बोलत होत्या आणि सहज त्यांनी मान मागे केली तर ती खुर्ची एकदम घसरल्यासारखे झाले आणि ती एकदम डोक्याच्या भागावरच पडल्या आणि पडल्या तर डायरेक्टली त्या बेशुद्धच झाल्या. मग पती पण खूप घाबरून गेले ना आणि एकदम त्यांना वाटलं आता आई तर ICUमध्ये वगैरे केलं होतं, मग काय फॉर्म वगैरे आम्ही साईन वगैरे केले काय असं करून, तर पतींना एकदम काही सुचना नाही, ते जास्त घाबरून गेले आणि त्यांच्याहून जास्त मी घाबरून गेले, कारण माझ्यासमोर त्या गोष्टी घडलेल्या होत्या. आता काय करावं काही कळत नव्हतं. आणि अगदीच मनामध्ये मी तुम्हाला सांगितलं घरामधून निघेपर्यंत हॉस्पिटलपर्यंत स्वामी महाराजांचाच जप चालू होता, काही सुचत नव्हतं तेव्हा, काहीच काय करावं काही कळत नव्हतं. आणि तसंच झालं, आईला असं म्हणजे कधी असं बघितलं नव्हतं, तर आता ICUमध्ये त्यांना ॲडमिट वगैरे केलं. मग आमचे बाकीचे जे आहे तर नातेवाईक वगैरे सुद्धा आले तिथल्या तिथे. तर मी तिथून काय केलं, मेडिकलमधून एक छोटी बॉटल घेतली, नाही म्हणून घेतली ती छोटी बॉटल, आणि तारक मंत्राचं किती वेळा म्हणते, खरंच काही जेव्हा आपण असं एकदम टेन्शनमध्ये असतो, परेशानीमध्ये असतो ना, खरं आपल्या काही सुचत नाही. आणि त्या तारक मंत्राचं माझं सुरू झालं, तारक मंत्र म्हणणं सुरू झालं, हातात बॉटल घेतली, घट्ट बसलेली आहे आणि चालू आहे माझं तारक मंत्राचं. आणि हे महत्त्वाचं म्हटलं, स्वामी महाराज माझ्या सासूबाईंनी मला कधीच त्रास दिला नाही किंवा मला कधीच असं म्हटलं नाही की तू स्वामींचं हे नको करू ते नको करू. मी कधी जरी म्हटलं आईला का मला हे करायचं आहे ते करायचं आहे स्वामींचं, तर ते सुद्धा मला सपोर्ट करायचे की तुला काय लागतं ते घे कर. अगदी म्हणजे उत्साहाने सांगायचा की माझी खरंच माझी सासूनी माझी आईच आहे आणि महाराज तुम्ही कसं असं माझ्या आईसोबत असं करू शकता. मी महाराजांना असं मनातल्या मनात बोलते सुद्धा आहे. आणि तारक मंत्राचंही किती तारक मंत्र म्हटले खरं मला माहीत नव्हतं, पण तुम्हाला सांगायला गेलं ना मला खरं काही सुचत नव्हतं. अगदी क्षणातच सगळं काही असं एकदम हे होऊन गेलेलं होतं. मग त्याच्यानंतर स्वामी महाराजांचं ते जप तर चालू आहे, आता ते काय मन म्हणतं ते वेगळंच असतं. अगदी जपसुद्धा चालू आहे आणि तारक मंत्राचं तीर्थ म्हणजे बनवायचं आहे मला असा विचार करते मी. मग त्याच्यानंतर तारक मंत्र किती वेळा म्हटलं मी ते बघितलं नाही, पण मी म्हणत होते जोपर्यंत होते तोपर्यंत तारक मंत्र म्हणणं चालू होतं. मग ते झाल्याच्यानंतर एक आम्ही आता दुपारी ॲडमिट केलं होतं एक 3-4 वाजेला जसं आईला. मग संध्याकाळी जे आहे तर 9 वाजेला आम्हाला बोलवलं. मग बोलवल्याच्यानंतर आई ICUमध्येच होत्या, तर आईला रात्रीच्या 9-9:30 वाजेला जाग आली, म्हणजे त्या याच्यामध्ये शुद्धीवर आल्या थोडंफार जसं. तर मग मी ते आम्हाला बोलवायला जसं म्हणजे आता शुद्धीवर आल्याच्यानंतर घरच्यांना वगैरे बोलत ना, मग आम्ही मध्ये गेलो. जसं मध्ये गेल्याच्यानंतर तिथे काय आपल्याला जास्त बोलायला वगैरे देत नाही, काहीच नाही. पण अगदी तारक मंत्राचं जे पाणी होतं हातामध्ये घेतलं आणि आईच्या डोक्यावर लावलं मी जाऊन मध्ये, कारण ती काही जास्त आलो करत नव्हती, काही करून देत नाही ना ICUमध्ये. फक्त हलकंसं मी डोक्यावर हात फिरवला आईच्या आणि डोक्यावर पाणी टाकल्यासारखं केलं आईचं. मग ह्या गोष्टी म्हणजे आता आपल्या समोरच होत्या ना, तर माझ्या मनात असं जीवा जीव आला की म्हटलं आई शुद्धीवर आल्या, कारण की जशा पडल्या होत्या तर म्हटलं आता काय होतं आणि काय नाही काहीच कळत नव्हतं झालं. आणि आईसुद्धा अगदी हसल्यासारखं केलं त्यांनी, त्यांचं असंच म्हणणं होतं, कारण त्या जास्त बोलू शकत नव्हत्या, त्यांना असंच म्हणायचं बाबा मी ठीक आहे जसं. मग काही नाही, मग माझ्या पतींना पण थोडं बरं वाटलं की आई शुद्धीवर आल्या. मग त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि डॉक्टर पण म्हटले की आता उद्या त्यांना नॉर्मल याच्यात आम्ही शिफ्ट करून टाकू आणि जी काय पुढची प्रोग्रेस आहे ते आपण बघू. मग दुसरा दिवसही निघाला आणि ते झाल्याच्यानंतर मग मी स्वामी महाराजांचं तर जप चालूच होता माझा. तर आणि दुसरं म्हणजे माझ्या पतींना पण असं वाटू लागलं की ते म्हटले मी इतकं घाबरलं, पण क्षणात काय झालं माहीत, असं वाटतं की आता आई लगेच बरी होईल. आणि खरं तसं झालं. डॉक्टर म्हटले की काही नाही, थोडंसं डोक्याला लागलेलं आहे, तर त्याच्यासाठी त्यांनी हे केलं. आणि क्षणात आता आम्हालाही आश्चर्य वाटतंय की आम्हालाही वाटत होतं की ते शुद्धीवर कधी येतील काय येतील, पण सगळं काही चांगलं झालेलं आहे. आता 2-3 दिवसामध्ये त्या नॉर्मल होतील, मग त्यांना डिस्चार्ज मिळून जाईल. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांना नॉर्मल रूममध्ये शिफ्ट केलं आणि 2-3 दिवस आई हॉस्पिटलमध्ये राहिल्या. त्याच्यानंतर अगदी आई ठणठणीत बऱ्या झाल्या, पण 2-3 दिवस पण होते याच्यामध्ये नॉर्मल याच्यात. तर मग मी आईंना रोज तारक मंत्राचं तीर्थ देत होते आणि आईला सांगून देत होते की म्हटलं आई मी खूप घाबरले होते. तर ते म्हटले, आई पण जास्त बोलत नव्हतं तेव्हा, पण मग मी त्यांना असं बोलत होते ना, मग पण मी म्हटलं हे तारक मंत्राचं तीर्थ आहे, तर त्यांनी काही तिच्यावर काहीच नाही म्हटलं की कशासाठी हे काय, काहीच नाही म्हटल्या. मस्त तारक मंत्राचं तीर्थ वगैरे घेत होत्या 3 दिवस हॉस्पिटलमध्ये असताना आणि एकदम ठणठणीत बऱ्या झाल्या. मग घरी आल्याच्यानंतर ऐका 15 एक दिवस लागले त्यांना नॉर्मल वगैरे व्हायला आता. तर सगळं काही चांगलं झालं आणि अगदी माझी सासूबाई पहिल्यासारखी होऊन गेली. असं वाटलंच नाही की कधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्या होत्या की काय झालं होतं, काहीच असं काही संकट त्यांना आलेलंच नव्हतं असं वाटत होतं. सगळं काही स्वामींचं असतं खरं, आपण मनाभावातून केलं तर स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीही काही होऊन देत नाही. संकट आलेलं दिसतं पण संकट कधी नाहीसं होतं हे सुद्धा आपल्या डोळ्यासमोरच घडतं. तर असं काही स्वामी महाराजांनी दिलेला सगळ्यात छान अनुभव, आयुष्यातला सगळ्यात मोठा अनुभव हाच आहे माझ्या. कारण की जेव्हा आपलं जवळचे व्यक्ती आपल्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतो ना, तर मग ती व्यथा खूप वेगळी असते. म्हणजे ते बघायचं म्हटलं ना तर खरंच हे होतं की तेव्हा काहीच समजत नाही काय करावं काय नाही. आणि तसं माझ्या बाबतीमध्ये झालेलं होतं, पण स्वामींच्या कृपेने सगळं काही चांगलं झालं आणि माझ्या सासूबाई खरंच बऱ्या झाल्या. आणि सासूबाई पण म्हणे की स्वामीमुळेच मी घरी आली आहे, नाही तर मलासुद्धा वाटत नव्हतं की मी घरी येईल म्हणून आता. तर सगळ्यांना मनापासून श्री स्वामी समर्थ. बघितलं आपल्या ताईंचा अनुभव किती छान होता. स्वामी महाराज नेहमी आपल्या भक्तांना तारण्याचं काम तर करतात, पण त्यांचा विश्वास अजून अतूट करण्याचं कामसुद्धा आपले महाराज करतात. स्वामी भक्तांना कधी एकटं पडून देत नाही आणि त्यांना वेळेत काय करावं काय करायचं हे तर सुचत नाही, पण जेव्हा आपण नामस्मरणसुद्धा करतो तर हीच सगळ्यात मोठी ताकद असते. तर असं काही आपल्या ताईंना आलेला अनुभव आहे. अनुभव कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे पण जर काय असा अनुभव असेल किंवा काही स्वामी सेवा असेल ज्यांनी तुमचं आयुष्य बदलून गेलेलं असेल तर नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.